नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की पॉक्सो कायदा म्हणजे काय, पॉक्सो कायदा नेमका काय सांगतो, पॉक्सो कायद्यात शिक्षेची तरतूद नेमकी काय आहे, पॉक्सो कायद्यामध्ये जामीन भेटेल का, तर हे सर्व आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पॉक्सो कायदा म्हणजे काय? तर लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा, जो भारतात अठरा वर्षाखालील मुलांना लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण देण्यासाठी आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळावी यासाठी लागू केलेला एक विशिष्ट कायदा आहे. मराठीत याला लैंगिक गुन्हा बालकांचे संरक्षण कायदा म्हणतात. हा कायदा बाल लैंगिक संश शोषणाच्या विविध प्रकारांना संबोधित करतो, ज्यामध्ये जबरदस्ती कृत्य, बाल पोर्नोग्राफी आणि लैंगिक सामग्रीसाठी मुलांचे शोषण याचा समावेश आहे आणि अशा प्रकरणाच्या चौकशी आणि खटल्यासाठी विशेष प्रक्रिया स्थापित करतो, ज्यामध्ये जलद खटल्यासाठी विशेष न्यायालये तया तयार करण्यात समाविष्ट आहे. त्यानंतर पॉक्सो कायदा नेमका काय सांगतो? तर दोन हजार बारा साली केंद्र सरकारने बालकाविरोधात अत्याचारासाठी कठोर शासन कायदा करण्यासाठी अंमलात आणला आहे होता. कायद्यात तरतुदी अशा आहेत ज्यात वय वर्ष अठरा किंवा त्याहून खाली असावा. सोबतच मुलगा किंवा मुली मुलगींना कायदा समान आहे. यात किमान शिक्षा दहा वर्षाची आहे. बालक जर सोळा वर्षाखालील असेल तर किमान शिक्षा वीस वर्षाची आहे. तर सर्वाधिक ही देहदंड आणि फाशीची शिक्षा देखील होऊ शकते, अशा तरतुदी आहेत. जलद गतीनं खटला चालवायचा, पुरावे कसे गोळा करावेत या संदर्भात देखील नियम सांगितले आहेत. पालकांचा जबाब त्वरित त्वरित न्यायालयाशा न्यायाधीशासमोर नोंदवून घ्यावा असा तरतुदी देखील आहेत. दोन हजार बारा साली केंद्र सरकारनं बालकाविरुद्ध अत्याचारासाठी कठोर शासन करण्यासाठी कायला कायदा अंमलात आणला होता. कायद्यात तरतुदी अशा आहेत ज्यात वय वर्ष अठरा किंवा त्याहून खाली असावा. सोबतच मुलगा किंवा मुलगींना कायदा समान आहे, मुलींना कायदा समान आहे. यात किमान शिक्षा दहा वर्षाची आहे. बालक जर सोळा वर्षाखालील असेल तर किमान शिक्षा वीस वर्षाची आहे. तर सर्वाधिक ही देहदंड आणि फाशीची शिक्षा देखील होऊ शकते, अशा तरतुदी आहेत. जलद गतीने खट खटला चालवायचा, पुरावे कसे गोळा करावे या संदर्भात देखील नियम सांगितले आहेत. पालकांचा जबाब त्वरित न्यायाधीशासमोर नोंदवून घ्यावा अशा तर तरतुदी देखील केलेल्या आहेत. पॉक्सो कायद्यात शिक्षेची तरतूद नेमकी काय आहे? तर पॉक्सो कायद्यात शिक्षेची ते तरतूद गंभीर स्वरूपात कमीत कमी शिक्षा ही वीस वर्षाची फाशीची शिक्षा देखील होऊ शकते. या कायद्यात प्रिझम्पशन देखील करण्यात आले आहेत. आरोप खरे आहेत, गुन्हा केला या संदर्भात प्रिझ प्रिझम्पशनचे तत्त्व देखील आहे. असे खटले जलद गतीने न्यायालयात चालतात. त्याचबरोबर पोलिसांनी तपास कसा करावा हे देखील निर्देश निर्देशन कायद्यात दिलेले आहे.
जलद गतीने न्यायालयात खटला चालवायचा, खटला पूर्ण व्हावा यासाठी किती कालावधी आहे? तर विशेष न्यायालयात पीडितेची साक्ष कशी व्हावी या संदर्भात देखील तरतुदी आहेत. यासाठी न्यायनिवाडे आहेत. सोबतच इन कॅमेरा प्रोसिडिंग माध्यमांनी काय खबरदारी घ्यायला पाहिजे, पीडितांचे नाव कुठेही येऊ नये, सोबतच जलदगतीनं खटला संपवावा असे कायद्यात सांगितले आहे. बालकावर अत्याचार होत असतो तेव्हा पीडितेच्या मानसिकतेवर आघात होत असतो. त्यामुळे त्याच्यावर झालेल्या अन्यायाचा न्याय देण्यासाठी विशेष न्यायालयात हे सर्व खटले चालत असतात. त्याचबरोबर कायद्यात काही बदल करण्यात आले आहेत का? तर हो, एकोणीस दोन हजार एकोणीस साली आमूलाग्र बदल करण्यात आला. वेगवेगळ्या व्याख्या त्यात करण्यात आल्या आहेत. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यासंदर्भात शिक्षेची तरतूद वाढवण्यात आली आहे. वीस वर्षाची शिक्षा यात करण्यात आली. याआधी सात वर्षाची शिक्षा होती, मात्र आता कमीत कमी ही वीस वर्षापर्यंत होऊ शकते आणि जास्तीत जास्त फाशीची शिक्षा यात होऊ शकते, अशा तरतुदी आणण्यात आलेल्या आहेत. तर आपला शेवटचा लास्टचा मुद्दा असा आहे की पॉक्सो कायद्यामध्ये जामीन भेटू शकते का? तर पॉक्सो कायद्याचे कलम पाच आणि सहा अंतर्गत पॉक्सो प्रकरणात जे उत्तेजित लैंगिक अत्याचाराशी संबंधित जामीन मिळण्याची शक्यता सामान्यतः कमी आहे. विशेष जर तपास चालू असेल आणि आरोपीच्या बाजूने कोणीही पुरा कोणताही पुरावा नसेल. गुन्ह्याची तीव्रता, पीडितेचे वय, उपलब्ध पुरावे, पुर आरोपीने पुराव्याशी छेडछाड करण्याची किंवा साक्षीदारावर प्रभाव टाकण्याची शक्यता आणि जामिनावर सुटल्यास आरोपी फरार होण्याची शक्यता अशा विविध घटकांचा न्यायालय विचार करेल. सर्वसाधारणपणे पॉक्सो प्रकरणामध्ये जामीन देताना न्यायालय सहसा अत्यंत सावध असतात, कारण गुन्हा हा अज अगण्य मानला जातो आणि पीडित मुलगी लहान असते. न्यायालये गुन्ह्याचा केवळ आरोप हा आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मानू शकतात. तथापि न्यायालये देखील नैसर्गिक न्यायाची तत्त्वे आणि आरोपीच्या बाजूने निर्दोष निर्दोषतेची धारणा विचारात घेतील. पॉक्सो प्रकरणात सत्र न्यायालयातून जामीन मिळण्याची शक्यता जास्त नसली तरी पुरावे नसल्याने जामीन मिळण्याची जा दाट शक्यता आहे. जामीन हा नियम आहे आणि तुरुंग हा अपवाद आहे. कोणत्याही अं अंडर ट्रायल आरोपीला अनंतापर्यंत तुरुंगात ठेवता येत नाही, कारण तो दोषी सिद्ध होईपर्यंत तो निर्दोष असतो. पुढे एफ आय आर फा पाहिल्या पाहिल्यानंतर आणि पुरावे काढल्यानंतर निर्णायक सल्ला दिला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे जर पुरावे असतील तर जामीनही भेटू शकतो, पण शक्यता थोडीशी पॉक्सोमध्ये कमी आहे, कारण बालकाविरुद्ध कायदे जरा स्ट्रिक्ट आहे. तर आपला व्हिडिओ आप आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.